नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वास्तू समाधानमध्ये तुमचे स्वागत आहे. आज ज्या दिशेची माहिती मी तुम्हाला देणार आहे ती दिशा आहे पूर्व दिशा. प्रत्येक दिशेला एक शासक असतो आणि पूर्व दिशेचे शासक आहेत इंद्रदेव. त्याप्रमाणे प्रत्येक दिशेला एक ग्रह विराजमान असतो आणि पूर्व दिशेला सूर्यदेव आहेत. अष्टलक्ष्मीच्या आठ रूपांपैकी एक रूप प्रत्येक दिशेला असते आणि पूर्व दिशेला ऐश्वर्यलक्ष्मीचे रूप आहे. वास्तुपुरुषाचा उजवा खांदा आणि छाती ही पूर्व दिशेला असते. पूर्व दिशा ही समृद्धीचे, शक्तीचे, प्रगतीचे, विजयाची दिशा आहे. ही दिशा सदिच्छा आणि अध्यात्माची सुद्धा आहे. या दिशेचे देव इंद्रदेव हे सर्व देवांचे राजा आहेत. त्यामुळे हेच कारण आहे की ही दिशा समृद्धी आणि शक्तीला प्रदान करते. इंद्रदेव हे पावसाचे सुद्धा देव आहेत आणि पाऊस म्हणजेच वर्षा ऋतूमध्ये अनेक सण येतात. त्यामुळे ही दिशा उत्सव आणि जल्लोष घेऊन येते. पूर्व दिशा ही खूपच शक्तिशाली आहे, कारण ही दिशा सूर्योदयाची दिशा आहे आणि सूर्य हा अतिशय ऊर्जेचा स्रोत आहे आणि आपली पूर्ण पृथ्वी या सौर यंत्रणेवरती चालते. हेच कारण आहे की पूर्व दिशा ही प्रगतीची दिशा दर्शवते. ऐश्वर्यलक्ष्मी ही पूर्व दिशेला वास करते, त्यामुळे ही दिशा चैनीच्या वस्तू किंवा सुखसोयी प्रदान करते. पूर्व दिशेला प्रवेशद्वार असणे हे सर्वात चांगले मानले गेले आहे, कारण या दिशेला जो पैशाचा आवक आहे तो वाढणार आहे, कधीही संपणारा नाही. याचाच अर्थ असा आहे की तुम्ही जे कष्ट करता, मेहनत घेता ते शेवटपर्यंत टिकणारे आहे. या दिशेला राहणारी लोकं खूप साधी असतात. त्यांचे पाय जमिनीवरच असतात. त्यांना कुठलाही अहंकार नसतो आणि ही लोकं स्वतःच्या नावाला खूप जपतात. ही लोकं एक वेळेस आर्थिक हानी सहन करतील, पण स्वतःचे नाव खराब होऊ देणार नाही. या दिशेला राहणारी लोकं चांगली नेते असतात. हेच मुख्य कारण आहे की या दिशेला मुख्य प्रवेशद्वार असणे चांगले आहे. त्याचप्रमाणे तुमच्या घराचे मुख्यद्वार या दिशेला येऊ शकते. काही कारणामुळे जर ईशान्य दिशेला तुमचे देवघर तुम्हाला बांधता आले नाही तर तुम्ही पूर्व दिशेला तुमचे देवघर करू शकता. देवांची पूजा करताना तुमचे तोंड पूर्व दिशेला असले पाहिजे. तुमच्या घरी जर पूर्व दिशेला बेडरूम असेल तर ते तुम्ही तुमच्या आईवडिलांना किंवा तुमच्या मुलांना देऊ शकता. पूर्व दिशा ही नेहमी खुली आणि हलकी ठेवा, कारण सकाळची सूर्याची जी किरणे असतात ती सहजपणे तुमच्या घरात प्रवेश करतात आणि तुमच्या घरातील वातावरण सकारात्मक बनवतात. हेच कारण आहे की तुम्ही लॉन एरिया आणि गार्डन एरिया पूर्व दिशेला बनवू शकता.
त्याचप्रमाणे तुमची बैठक रूम या दिशेला तयार करू शकता. तुमच्या घराला जर उतार असेल तर तो पूर्व दिशेला असणे चांगले मानले गेले आहे. आता आपण बघूयात की पूर्व दिशेला काय नाही आले पाहिजे, तसेच या दिशेचे दोष आणि त्रुटी काय आहेत. पूर्व दिशेला कधीही मास्टर बेडरूम प्लॅन करू नका. तसेच शौचालय आणि सेप्टिक टँक पूर्व दिशेला नसावे. स्वयंपाकघर हे कधीही पूर्व दिशेला येऊ नये. पूर्व दिशा ही दक्षिण, दक्षिण पूर्व, दक्षिण पश्चिम आणि पश्चिम दिशेपेक्षा उंचावर नसावी. पूर्व दिशा ही जड नसावी. हेच कारण आहे की तुमच्या घराचा जिना पूर्व दिशेला नसावा. पूर्व दिशेला कधीही जड फर्निचर किंवा जड बांधकाम करू नये, कारण या दिशेला येणारी सकारात्मक ऊर्जा अडवली जाऊ शकते. याचप्रमाणे पूर्व दिशा ही कधीही बंद नसावी. ही दिशा बंद असल्यास सूर्याची किरणे घरात प्रवेश करू शकत नाहीत आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेत अडथळा येईल. पूर्व दिशेला जर काही दोष किंवा त्रुटी असतील तर त्याचा परिणाम आपल्या आरोग्यावर, आर्थिक परिस्थितीवर आणि मुलांच्या शिक्षणावर होतो. उत्तर दिशा, पूर्व दिशा आणि उत्तर पूर्व दिशाच्या ज्या त्रुटी आहेत त्या सारख्या आहेत, कारण या तीन दिशा देवपदात येतात, म्हणजेच देवद्वारमध्ये आहेत. देवपद आणि दानवपद काय आहे हे मी येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तसेच या दिशेला जर काही दोष किंवा त्रुटी असतील त्यावर उपाय काय आहे हे मी येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, ज्यावेळी आपण प्रत्येक रूमविषयी माहिती देणार आहोत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या लोकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना या उपयुक्त माहितीचा फायदाच होईल. आणि तुम्हाला जर काही प्रश्न किंवा समस्या असतील तर त्या कमेंटद्वारे विचारा. या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, वास्तू समाधान आणि हॅपी लिव्हिंग.